मित्रांनो, या जगात देव आहे का? जगात देव जर अस्तित्वात आहे तर मग जगात एवढा अन्याय, अत्याचार का आहे? सर्व लोक सारखे का नाहीत? जगात गरिबी, श्रीमंती का आहे? देवच अन्यायी आहे का? देवाला जाणाऱ्या लोकांचे अपघात होऊन ते मृत्युमुखी का पडतात? देव त्यांना वाचवत का नाही? मंदिर, चर्च, मस्जिद इत्यादी धार्मिक स्थळे जिथे देव असल्याचा काही लोक दावा करतात त्या ठिकाणी चोरी किंवा अत्याचाराच्या काही घटना कशा घडतात? अशा घटना देव थांबवू शकत नाही का? धार्मिक स्थळी देव असल्यावरही तिथे सी सी टी व्ही कॅमेरे का लावावे लागतात? धार्मिक स्थळी होणाऱ्या चोरीचा किंवा अत्याचाराच्या घटनेचा तपास पोलिसांनाच का करावा लागतो? त्यापेक्षा अशी घटना घडू न देणेच बरे असे देवाला का वाटत नाही? मी देव बघितला, मी देवाला ओळखतो, चल तुझी देवाबरोबर ओळख करून देतो, असा दावा करून कोणी खरोखरच देवाची भेट करून दिली असे कधी घडले आहे का? तुम्ही तसे ऐकले आहे का? मित्रांनो, जगातील शास्त्रज्ञांनी आजपर्यंत एवढे शोध लावलेत, पण एखाद्या तरी शास्त्रज्ञाने देवाचा शोध किंवा देवाच्या अंशाचा शोध लावलेले आजपर्यंत तुमच्या ऐकिवात आहे का? आज जग चंद्रावर, मंगळ ग्रहावर पोहोचले, पण देवापर्यंत का पोहोचू शकले नाही? मित्रांनो, या आणि अशा अनेक प्रश्नांचे एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे या जगात देव अस्तित्वात नाही. मित्रांनो, जी गोष्ट अस्तित्वातच नाही तिचा शोध तरी कसा लागणार? नाहीतर जगात एवढ्या सगळ्या देशांनी अनेक उपग्रह अवकाशात सोडलेले आहेत, त्यांपैकी एखाद्या उपग्रहाच्या एखाद्या छायाचित्रात एखादा तरी देव आला असता की नाही? कारण देव हे आकाशात राहतात म्हणे.
आता सर्व देव पारदर्शक आहेत असे म्हणू नका की झालं. विमानातून प्रवास करणाऱ्या एखाद्या प्रवाशाला खिडकीतून एक तरी देव दिसला असे माझ्या तरी ऐकिवात नाही. मित्रांनो, मला कुठल्याही एका धर्मात सांगितलेल्या देवाबद्दल बोलायचे नाही आणि मी कोणत्याही धर्मातील कोणत्याही एखाद्या देवाचे नाव सुद्धा या व्हिडिओमध्ये घेणार नाही. देव म्हणजे देव, म्हणजेच गॉड. मग तो देव तुम्ही कोणत्या धर्मातील समजता ते तुमच्यावर सोडून देतो. ज्या कोणत्या धर्मग्रंथात देवांचा उल्लेख असेल ते धर्मग्रंथ अखेर माणसांनीच आपल्या कल्पक बुद्धीने लिहिलेले आहेत. जगातील सर्व देव हे त्या त्या भूप्रदेशातील काही ठराविक लोकांना धाकात ठेवण्यासाठी म्हणजेच नियंत्रणात ठेवण्यासाठी निर्माण केले गेले किंवा ज्या गोष्टींचे रक्षण करणे आवश्यक आहे असे एखाद्या समूहाला वाटले त्या गोष्टींना सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी त्या गोष्टींना पवित्र घोषित केले आणि या सुरक्षिततेच्या भावनेतून काही विशिष्ट समुदायाच्या लोकांना कायम नियंत्रणात ठेवण्यासाठी देव, धर्म, पवित्र वस्तू, पवित्र स्थळे हे सर्व निर्माण झालीत. मी कोणत्याही धर्माचे इथे उदाहरण देणार नाही, कारण तुम्ही सर्व लोक समजदार आहात. तसेच कुणाच्याही भावनेला मी दुखवू शकत नाही. म्हणून या व्हिडिओतील प्रत्येक वाक्याचा तुम्ही सूक्ष्मपणे विचार करावा. इथे काही लोक म्हणतील की देव नाही तर मग हे सर्व जग म्हणजेच विश्व चालते कसे? हे जग चालवणारा कोणीतरी असला पाहिजे, म्हणजेच ही विश्वाची गाडी चालवणारा कोणीतरी ड्रायव्हर असला पाहिजे. आणि असे म्हणून जगातील वेगवेगळ्या ठिकाणचे लोक आपापल्या वेगवेगळ्या ड्रायव्हरचा दावा ठोकताना दिसतात. पण मित्रांनो, तुम्हाला ऐकून नवल वाटेल की हे जग चालवणारा कुणीही ड्रायव्हर नाही. हे जग चालविणारा कोणीही देव नसून हे जग, हे विश्व भौतिकशास्त्राच्या नियमांवर चालते. हे संपूर्ण जग, हे विश्व स्वयंचलित आहे. आपल्या पृथ्वीपुरता विचार केल्यास या पृथ्वीचा कुणी देव असेल तर तो आहे सूर्य. मी असे म्हटले म्हणून असे समजू नका की मी असे मानतो की सूर्य हा कुणी देवपुरुष आहे, त्याची पूजा अर्चना करा, प्रार्थना करा असे मी अजिबात म्हणणार नाही. कारण सूर्य हा कुणी देवपुरुष नसून तो एक तारा आहे हे मी जाणतो.
पृथ्वीवरील जीवसृष्टीच्या अस्तित्वासाठी सूर्य अत्यंत आवश्यक आहे, म्हणून मी सूर्याला देवाची उपमा दिली आहे. देणारा तो देव या अर्थाने. सूर्यामुळे पृथ्वीवर दिवस रात्र व ऋतू घडून येतात. यामध्ये पृथ्वीचे परिवलन व परिभ्रमण ही मुख्य कारणे आहेत. या पृथ्वीला कुणी देवपुरुष स्वतःच्या ताकदीने गती देऊन परिवलन आणि परिभ्रमण घडवून आणत नाही. सूर्य आणि त्याभोवती फिरणारे ग्रह हे गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीने एकमेकांशी बांधलेले आहेत, म्हणजेच त्यांच्या कक्षा ठरलेल्या आहेत. सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे, विशेषतः समुद्रातील पाण्याचे बाष्पीभवन होऊन ते बाष्प पावसाच्या रूपाने जमिनीवर पडते. कोणीही देव पाऊस पाडत नाही. या पावसामुळे जमिनीवर पडलेली बीजे रुजतात व त्यापासून रोपे तयार होतात. कोणताही देव हे करीत नाही. पृथ्वीवरील ही रोपे मोठी झाल्यावर सूर्याच्या प्रकाशात स्वतःचे अन्न तयार करतात आणि याच वनस्पतींवर शाकाहारी प्राणी व त्यांच्यावर मांसाहारी प्राणी जगतात. जीवो जीवस्य जीवनम हे निसर्गाचे अन्नचक्र आहे. मित्रांनो, पृथ्वीवर एकोणतीस टक्के जमीन आणि एकाहत्तर टक्के पाणी आहे. सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील जमीन आणि पाणी तापते. आपण विज्ञानात शिकलेले आहोत की जमीन लवकर तापते आणि थंडही लवकर होते, परंतु पाणी हे हळूहळू तापते आणि हळूहळू थंड होते. त्यामुळे जमीन आणि पाण्यावरील तापमानात फरक पडतो आणि त्यामुळे वाऱ्यांची निर्मिती होते, कारण तापलेली हवा ही विरळ असते व थंड हवेचे घनत्व जास्त असते. मित्रांनो, याचाच अर्थ असा की अन्न, वस्त्र, पाणी, हवा ह्या माणसाच्या मुख्य गरजा तर सूर्यामुळेच पूर्ण होतात आणि बाकीच्या वाढीव गरजा ह्या मनुष्य आपल्या बुद्धीने मेहनत करून पूर्ण करतो. मग मनुष्याच्या जीवनात देवाचा रोल आला कुठे? कुठेच नाही मित्रांनो. या सर्व गोष्टीवरून हे सिद्ध होते की या जगात कुठलाही देव नाही, कोणताही देव हे विश्व चालवित नाही. विश्व हे स्वयंचलित असून ते विज्ञानाच्या नियमांवर चालते. विज्ञानाचे नियमच या विश्वाच्या गाडीचा ड्रायव्हर आहे.
जे कुणी देव पाहिल्याचा दावा करतात ते खोटे बोलतात आणि त्यावर जे लोक विश्वास ठेवतात ते अर्थातच मूर्ख आणि अंधविश्वासी आहेत. मित्रांनो, देवाची प्रार्थना करणारे लोक जास्त मजेत जीवन जगतात किंवा दीर्घकाळ जीवन जगतात असे आहे काय? तर मुळीच नाही. आणि देवाची प्रार्थना न करणारे दुःखात जीवन घालवतात आणि लवकर मृत्युमुखी पडतात असे कुठेही घडते का? नाही, असे मुळीच घडत नाही. तुम्ही देवाला माना अथवा मानू नका, पूजा अर्चना करा अथवा करू नका, विज्ञानाच्या नियमाने तुम्ही तुमचे जीवन अधिक सुखकर जगू शकता. जगात असे लाखो लोक आहेत, असंख्य लोक आहेत जे कोणत्याही देवाला, कोणत्याही ईश्वराला मानित नाहीत, कोणत्याही देवाची प्रार्थना करीत नाहीत आणि असे असूनही अगदी सुखात जगतात, दीर्घकाळ जगतात. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.